काल आमचा एक मित्र म्हणला, संतोष तू आघाडी सोडलास आणि इकडं महायुतीत मुश्रीफ साहेबांच्यावर गेलास, पण कालची सभा जी होती ती प्रचंड आणि प्रचंड मोठी सभा झाली. शरद पवार साहेबांनी असं बोलले तसं बोलले. मी त्यांना म्हटलं बाकीच्यांनी काय काय बोलले सांग, त्यानं सांगितलं. मी म्हटलं राहू देत म्हटलं, शरद पवार साहेबांनी काय काय बोललं सांग म्हटलं, त्याला ते काय सांगता येईना. मी म्हटलं मोडी भाषा असते ती आपल्याला वाचता येत नाही, तसं शरद पवार साहेब काय बोलले ते सगळ्यांना समजत नाही, ते मला समजले, मी तुला सांगतो म्हटलं. शरद पवार साहेबांनी एवढंच बोलले की जे हसन मुश्रीफ आहेत ते माझा पट्ट्या आहे आणि माझ्या तालमीत तयार झालेला पैलवान आहे. 5 टर्म त्याने ही कुस्ती मारलेली आहे आणि ह्या वेळा तर तो एवढासा पैलवान आहे, त्याला किती वेळा उचलून टाकणार मुश्रीफ साहेब याची गिनती होणार नाही. 50,000 त्याला उचलून टाकून 100% मुश्रीफ साहेब ही कुस्ती मारणार, हेच शरद पवार साहेबांनी सांगितलं. आणि जाता जाता सांगितलं, तुम्ही सगळ्या बसलेल्याने 100% घड्याळचं बटन दाबा आणि अनेकदा मुश्रीफ साहेबांना संधी द्या.